सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर दर्शन बनावट ऑनलाईन पासचा काळाबाजार करणारे 5 आरोपी गजाआड करण्यात आले. ऑनलाईन बनावट पासच्या आधारे ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर दर्शन सेवेचे पास जास्त भावाने गरजू भाविकांना विकणारे संशयित आरोपी दिलीप नाना झोले राहणार पेगलवाडी त्र्यंबक, सुदाम राजू बदादे राहणार पेगलवाडी nashik, समाधान झुंबर चोथे राहणार रोकडेवाडी त्र्यंबकेश्वर, शिवराज दिनकर आहे राहणार निरंजनी आखाड्याजवळ त्र्यंबकेश्वर, मनोहर मोहन शेवरे राहणार रोकडवाडी त्र्यंबकेश्वर यांना जेरबंद करण्यात आले. विशेष म्हणजे nashik ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ येथील व त्र्यंबकेश्वर कॅम्पचे उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले व त्र्यंबकेश्वर येथे नव्याने सूत्र स्वीकारणारे पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी धडक कारवाई करून वरील 5 संशयित आरोपींना जेरबंद केलंय. याबाबत आज पोलिसांतर्फे पोलीस उपविभागीय अधिकारी वासुदेव देसले यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. यावेळी बनावट पास कसा काढतात याचे एका संशयिताने पोलीस आणि पत्रकारांसमोर प्रात्यक्षिक करून दाखविले. त्र्यंबकेश्वर येथे अनेक दिवसांपासून ऑनलाईन पासचा काळाबाजार चालत असल्याच्या तक्रारी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टकडे करण्यात येत होत्या. याबाबतचे वृत्त अनेक प्रसारमाध्यमांद्वारे प्रसारित करण्यात आलं होतं. मात्र नव्यानेच रुजू झालेले त्र्यंबकेश्वर देवस्थानचे पदसिद्ध अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश सचिन भन्साळी यांना हा प्रकार समजला आणि त्यांनी त्र्यंबकेश्वर पोलीस प्रशासनाला तक्रार पत्र दिले. त्र्यंबकेश्वर दर्शनाचा ऑनलाईन पासचा सर्रास काळाबाजार करणाऱ्या या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी सूचना दिल्या होत्या. ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यासाठी मंदिर प्रशासनातर्फे एक मोफत धर्मदर्शन रांग व एक देणगी दर्शन रांग असे 2 पर्यायांद्वारे दर्शन सेवा सुरू केली आहे. देणगी दर्शन रांगेसाठी प्रति व्यक्ती रुपये 200 घेतले जातात. या ऑनलाईन दर्शन सेवेचे 3 ठिकाणी बुकिंग होत असते. देवस्थानच्या मालकीचे शिवप्रसाद भक्त निवास, वाहनतळ व कुशावर्त तीर्थ येथे या पासची ऑनलाईन विक्री केली जाते. याबाबत दर्शन नाकारण्यात आलेल्या व आपली फसवणूक झाली आहे असे भाविक देवस्थान ट्रस्टकडे आरडाओरड करत असत. ही बाब मागील काही दिवसात मंदिर परिसरात ऑनलाईन दर्शन पासमध्ये काळाबाजार होत असल्याबाबतचे वृत्त वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाले होते. याबाबत खातरजमा करून गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर परिसरातून एकूण 5 इसमांना ताब्यात घेण्यात आले. ते बनावट नाव, पत्ता व बनावट ओळखपत्र क्रमांक वापरून मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पास मिळून ते पास गरजू व ज्यांना लवकरात लवकर दर्शन घेऊन परत जाण्याची घाई आहे अशा गरजू भाविकांना प्रति व्यक्ती रुपये 200 दराच्या देणगी पास व्यतिरिक्त 700 ते 1000 या दराने विकून बनावट पासचा काळाबाजार करत असल्याचं आढळून आलं.
त्यांच्या झडतीतून मिळालेल्या मोबाईलमधून व मेल आयडीच्या हिस्ट्रीवरून दिसून आल्याने त्यांच्या विरुद्ध पोलीस प्रशासनातर्फे तक्रार देऊन संघटितपणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. फेब्रुवारीपासून एकूण 1448 बनावट देणगी पास काढल्याचं निष्पन्न झालंय. त्यामध्ये एकूण अंदाजे 5000 भाविकांना बनावट पास जास्त दराने विकल्याचे दिसून येत आहे. या कारवाईमध्ये ऑनलाईन पास काढण्याची सिस्टीम ही सदोष असल्याचं दिसून येत आहे. त्यामध्ये अनेक सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याचं मंदिर प्रशासनाचे अध्यक्ष यांच्याशी चर्चा झाली आहे. त्यामध्ये कडक योग्य त्या सुधारणा तातडीने करण्यात येणार आहे. जागर जनस्थान करिता रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
डाउनलोड.
झालं का सक्सेस?
हो, सक्सेस झालं.
हां.
आलं आता डाउनलोड होतं.
पास झाला का?
पास तयार झाला.
अच्छा, असा पास तयार होतो.
इथं QR क्रमांक.
त्याच्याकडे द्या.
हा पास तयार झालेला आहे. QR code फक्त याच्यावर डाटा जो दिला.
असं धरा. आता काय करशील त्याला?
बस, आता त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि जर कस्टमर आलं तर त्यांना द्यायचा. आम्ही 400-500 रुपयाची बांधणी करतो.
हां.
200 रुपये इथं पेड जातं आमचे.
हो.
मग ते आम्ही 400-500 रुपये घेऊन हा 500 त्यांना देतो.
हो.
मग ते पुढं जातं.
कधी कधी गरजेनुसार माल तेव्हा वाढतो.
सोमवार ते शुक्रवार फक्त आम्ही 100 रविवारीच घेतो.
असे किती लोक आहेत रे
ते सर नाही सांगता येणार.
तुझ्यासारखे करणार? आता जेवढे तेवढे 5 लोक तुम्ही घेऊ शकता.
हो, आम्ही 5 जण.
ठीक आहे.